नवीन शैक्षणिक वर्षाच्या पार्श्वभूमीवर जळगाव तरुण भारतने तयार केलेल्या भरारी या शैक्षणिक पुरवणीचे प्रकाशन शनिवारी मान्यवरांच्या हस्ते झाले. याप्रसंगी प्रख्यात फौजदारी वकील आणि अत्रे फार्मचे संचालक ॲडव्होकेट सुशील अत्रे, केशव स्मृती प्रतिष्ठानचे सचिव Ratnakar Gore, Sarjana media solution private लिमिटेडचे कार्यकारी संचालक रवींद्र लड्डा, प्र प्रकल्प सहप्रमुख संजय नारखेडे, संचालक विभाकर कुरमभट्टी, तरुण भारतचे निवासी संपादक चंद्रशेखर जोशी, विपणन व्यवस्थापक मनोज बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी तरुण भारतच्या शैक्षणिक पुरवणीचे अवलोकन करून कौतुक केले. या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शिक्षण विषयावर लेखन केलेले आहे.
भाऊ, तरुण भारतमध्ये आपलं स्वागत आहे. तरुण भारत आता सत्ताविसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. त्याचप्रमाणे तरुण भारत कृषी असेल, शैक्षणिक पुरवणी असेल, असे वेगवेगळ्या पुरवणी काढून वाचकांपर्यंत मेजवानी देण्याचं काम करत आहे. आता तुम्ही नुकतंच भरारी शैक्षणिक पुरवणीचं उद्घाटन केलेलं आहे, प्रकाशन केलेलं आहे, काय सांगणार?
अ, ज्या क्षेत्रामध्ये किंवा ज्या कारणासाठी हे विशेष अंक काढला आहे ते कारण निश्चितच चांगलं आहे, प्रश्नच येत नाही. कारण शेवटी असं आहे की तरुण म्हणजे शाळेतनं कॉलेजमध्ये जाऊ बघणाऱ्या मुलांना पुढं जाऊन काय काय करायचं आहे याच्या अनेकदा गोष्टी माहिती नसतात आणि काही ठराविक मार्गांनी जाणं हे त्यांच्यावरती मग एक प्रकारे बंधनकारक होऊन जातं. तर त्यांना पर्यायी मार्ग सुचवण्याचं काम हे आपल्यासारखी मंडळी जेव्हा कराल त्याच वेळेला ते होऊ शकेल. राहता राहिला प्रश्न आता या अंकामधल्या कोणाच्या लेखामधलं काय कंटेंट्स आहेत किंवा काय त्यांनी म्हटलेलं आहे, तर प्रामाणिकपणे सांगायचं तर अजून अंक मी वाचलेला नाही. प्रकाशन झालं आता ठीक आहे, परंतु जोपर्यंत वाचलेला नाही तोपर्यंत मला हे करता येणार नाही. पण मी जे ज्यांची नावं वाचली किंवा त्याचं स्वरूप जे बघितलं त्यानुसार मुलांना एक चांगल्या प्रकारे, मुलांना आणि विशेषतः मुलांच्या पालकांना दोघांनाही त्याचा चांगला उपयोग होईल असं मला वाटतं. किंबहुना या मार्गाने आता हा तुम्ही एक विशेष अंक काढला आहे, मी तर तुम्हाला असं सुचवीन की ज्या म्हणजे विशेषतः जून जुलै महिना की जो खरोखर मुलांसाठी महत्त्वाचा महिना असतो नवीन प्रवेशासाठी, या कमीत कमी या सुमारास या महिन्यांमध्ये याच्यापेक्षा जास्त असे विशेषांक तुम्ही काढाल तर त्याचा निश्चितपणे सगळ्यांना फायदा होईल.
सुरू करू.
तरुण भारतच्या माध्यमातून भरारी हा विशेष अंक पुरवणी प्रकाशन केलेला आहे, काय सांगणार?
अ, सर्वप्रथम मी अभिनंदन करतो तरुण भारतचं की त्यांनी एका चांगल्या विषयावर एक पुरवणी दिली. मुलांना खरंच या अशा पुरवण्यांची गरज आहे, कारण की जळगाव आणि आजूबाजूच्या खेड्यातून किंवा लहान शहरातून जळगावला अनेक विद्यार्थी येतात आणि त्यांना पुढे काय करावं, कसं करावं ह्याची जाणीव नसते, त्यांचं ज्ञान नसतं. तर अशा पुरवणीच्या माध्यमातून जर अशा विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन मिळालं तर त्यांना खरंच खूप मोठा फायदा होणार आहे. आणि जसं सुशीलदादांनी आत्ता सांगितलं की अशी पुरवणी एकदा नव्हे तर अनेकदा प्रकाशित करण्याची गरज आहे. आणि मी पुनश्च एकदा अभिनंदन करतो तरुण भारतचं. धन्यवाद.